गजरा आला ना तुमच्या नजरेसमोर? विविध फुलांचे विविध प्रकारचे गजरे आणि त्यांचा मान देखील वेगळाच नाही का? आज आमचं नियोजनही तेच होतं, अबोलीची फुले काढून गजरा विणणे. अव्यक्त अबोध नाजूक पाकळी पाकळीने फुलणारी, कायम बहरणारी आणि माझ्या मनाला भावणारी अबोली आज मला साथ घालीत होती. लहानपणीच्या आठवणी ताज्या करीत होती. उन्हाळा म्हटला की बऱ्यापैकी फुलझाडे बहरून येतात. चाफा, चमेली, बकुळ, जाई, जुई, मोगरा आणि आपली अबोली. कोकणात म्हणाल ना तर प्रत्येक घराच्या ओसरीमध्ये अबोलीची झाडं हमखास दिसून येतात. मग कोणाची लग्न असो, पूजा असो, बारसे असो, सण उत्सव असो, कोकणी स्त्रीचा हा शृंगार हा अबोलीचा गजरा माळल्याशिवाय पूर्णच होत नाही. अबोलीची फुले ही खूप नाजूक असतात, पाकळ्या अत्यंत नाजूक, त्याचप्रमाणे देठंसुद्धा त्यांची अगदी कोमल असतात. देवांशने आणि मी हळुवारपणे ती फुले काढत होतो. आणि ही टोपली दिसते ना, ती माझ्या लहानपणीची फार जुनी टोपली आहे, अजूनही आईने सांभाळून ठेवली. तुम्हाला माहिती आहे, कोकणामधल्या आया आपल्या नवरी मुलींना महागडे गिफ्ट न देता सुंदर मोगरा आणि अबोलीच्या गजऱ्यांची ओंजळ त्यांच्यासमोर धरतात आणि सांगतात, मुली या गजऱ्यासारखं दोऱ्यात घट्ट विणायचं नात्यांना, सुंदर दिसायचं सर्वांसोबत, सगळी फुलं एकत्र आल्याशिवाय नाही होणार ना सुंदर गजरा, बाकी तू हुशार आहेसच. खरंच एवढा गहन अर्थ दडलाय का हो या गजऱ्यात? इथे म्हणाल हे काय आता नवीन, पण तुम्हाला एक गंमत सांगू. अशी छोटी छोटी नाजूक फुलं असतात ना, त्यांच्या देठामध्ये एक गोड पदार्थ असतो मधासारखा, म्हणजे मधच असेल कदाचित. तर तुम्ही तो सिप करून बघा, किती सुंदर अगदी मधाचीच चव येऊन जाते आपल्या जिभेवरती. केलं नसेल तर नक्की एकदा ट्राय करा. उगाच नाही मधमाशा फुलांभोवती फेऱ्या मारत असतात. आता देवांशने आणि मी बऱ्यापैकी फुले जमवली होती आणि या फुलांचा आता आई गजरा करून देणार होती. आईला हाताने अतिशय सुंदर गजरा विणता येतो.
ती आम्हाला लहानपणी वेगवेगळ्या फुलांचे असे सुबक गजरे विणून द्यायची. गजरा म्हणजे प्रेयसी आणि प्रियकराच्या प्रेमाचा दुवा. गजरा म्हणजे देव्हाऱ्यातील प्रसन्नता. गजरा म्हणजे आमच्यासारख्या गजराप्रेमींच्या चेहऱ्यावरील हास्य. तुमच्यासुद्धा आहेत का गजऱ्याविषयीच्या आठवणी? असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.